ब्रम्हपुरी तालुक्यातील नांदगाव येथील जिगरबाज शेतकऱ्याने वाघाचा हल्ला परतावून लावला. जोरदार प्रतिकार केल्याने शेतकरी गोवर्धन डांगे यांच्या धाडसापुढे वाघ पळून गेला. हल्ल्यात शेतकरी मात्र गंभीर जखमा झालाय. डांगे आपल्या शेतात उन्हाळी धानाच्या पिकाला पाणी देण्यासाठी गेले होते. एवढ्यात दबा धरून बसलेल्या वाघाने शेतकऱ्यांवर हल्ला केला. शेतकरी आणि वाघात झालेल्या लढाईत अखेर वाघ हार मानून पळून गेला. सावध असलेल्या गोवर्धन याने लगतच्या शेतातील विहिरीत उतरून जवळच्या मोबाईलने मुलाला घटनेची माहिती दिली. मुलगा धम्मदीप डांगे याने शेतावर पोचून जखमी वडिलांना ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. नांदगावातील शेत शिवारात वाघाचा मोठ्या प्रमाणात वावर असून त्याचा बंदोबस्त करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.
मी नेहमीप्रमाणे माझ्या धानाच्या शेतीला पाणी देण्यासाठी जात असतो. आज सकाळी 7:15 वाजता गेलो असता माझ्यावर दबा धरून बसलेल्या वाघाने माझ्यावर अचानक हल्ला केला आणि हल्ल्यामध्ये वाघाची आणि माझी झुंज झाली. त्या झुंजेमध्ये मला रक्ताने चांगला वाघाने रक्त बंबाळ केलं. तेव्हा मी एका बांडे यांच्या विहिरीत उतरून मी माझ्या मोठ्या पोराला फोन केला व तो मला घेण्यासाठी आला आणि गावातील काही शेकडो नागरिकसुद्धा आले आणि मला ग्रामीण रुग्णालय येथे भरती करण्यात आले.